ज्यांच्यामुळे इंटरनेटला घाम सुटतो, जे आले की लाईकचा पाऊस पडतो, ज्यांच्या एका कमेंटने सोशल मीडियावर आग लागते, असे राजांचे राजे, पिंपळ नगरीचे सरदार राजे बहादूर सिंग हाजीर होत आहेत.
होय शिपाय शिपाय, महाराज येणार म्हणून ललकारी वगैरे दिली की नाही?
अहो दिली की महाराज, ललकारी पण दिली आणि व्हिडिओ पण काढला. बत्तीस सेकंदात सोळा लाईक आणि चार कमेंट आला.
अरे काय काय कमेंट आल्या वाच.
हा, माय किंग माय रूल्स. मानाचा मुजरा त्रिवार मुजरा. अरे अरे लाजरांचा आजरा मुकडा माझ्या राजाचा.
झाल्या झाल्या एवढेच कमेंट.
अहो आताशी दोनच वाचल्यात.
अरे मग वाच ना, कोणाची वाट बघतोय?
महाराणीच्या कमेंटची.
अरे महाराणीनी कधी समोरासमोर कमेंट दिल्या नाही, आता इंस्टाग्रामवर काय कमेंट देणार?
ते पण आहे म्हणा. हो महाराज, इथं अमेरिका, अरे अरे मी का महाराजांची कमेंट आली आहे.
हं? अरे अमेरिका असेल तर अमेरिका,
अरे मी का चुकेल?
कमेंट वाच आधी.
आम्ही भेटायला येतोय, तुमचा गेटअप छान दिसतोय.
अरे गेटअप म्हणजे काय? ती लोक विश्राम सावधान नंतर गेटअप असं म्हणतात का?
अहो महाराज, अहो महाराज, अहो गेटअप म्हणजे तुम्ही छान दिसताय, तुमची ड्रेपरी छान दिसतीये.
अरे दिसणारच, दिसते ड्रेपरी मधून आणलाय, पाचशे रुपये भाडं देऊन.
टाकू कमेंट? कमेंट टाकू का?
अरे कमेंट का टाकतोय? डायरेक्ट कोलॅब रिक्वेस्ट टाक, कोलॅब रिक्वेस्ट.
हा आत्ता बनवतो. डन, पाठवली.
शिपाया, त्याआधी मला सांग, तो अमेरिकेचा राजा मला भेटायला येतोय अशी कमेंट का बरं टाकली असेल?
हा बोला. हा, कारण तो तुम्हाला भेटायला येणार असेल.
अरे वेडा झालाय का तू? मला कुणीच कसं काही त्याबद्दल बोललं नाही.
हो महाराज, हे तुमचं मीटिंग बिटिंग बघणं आहे ना, ते तुमच्या प्रधानाचं काम. मी तर फक्त तुमचा पी आर सांभाळणारा शिपाई आहे.
अरे हो, पी आर सांभाळणारा प्रधान असायला पाहिजे. प्रधान गेलाय कुठे?
हा?
त्याला म्हणा महाराज तुझ्या आधी दरबारात आले.
मग?
त्याला काय शिस्त बिस्त आहे की नाही?
हा?
भाग्यलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, अहो आपल्या कालच्या रील्सला चार मिलियन्स व्ह्यूज मिळणार आहे. काय मस्त काम केलं तुम्ही.
अरे तुम्ही दोघं काय बनवताय? आणि महाराणी, तुम्हाला मी किती वेळा सांगितलंय माझ्या बरोबर रील बनवा, माझ्या बरोबर रील बनवा, पण तुम्ही माझं काय ऐकतच नाही.
अहो महाराज, तुमच्या कॅमेऱ्याला लुक्स जात नाही तो, आणि तुमचं आपलं काहीतरीच.
अरे मग या प्रधानाचे जातात का?
मग सगळ्या जगातले फोटोग्राफर म्हणतात बघा, सगळे बसले फोटो काढत की माझा चेहरा फोटोजेनिक आहे म्हणून. माझ्या भोया
हं? हं?
सुंदर आहे, माझे डोळे ब्राऊन रंगाचे आहेत आणि माझी कंबर.
हं? अरे तू काय स्वतःला हिरोईन समजतोस?
मग
आरशात जाऊन तोंड बघ, डोळे नुसते बटाट्यासारखे सुजले आणि केस आज प्रोग्राम आहे म्हणून पांढऱ्याची काळी करून आलाय.
तुमचे बघा, आपलं बघा.
अहो महाराज,
तू दुरून बोल, दुरून बोल, दुरून बोल तू.
अहो महाराज, असं काय करताय? तुमची लग्नाची बायको आहे ना मी. तुम्ही तर मला जवळच येऊ देत नाही बुवा.
मी कधी जवळ यायला नाही म्हटलं, जवळ ये, दरबारात नको. आणि काय ग, या प्रधानाला मी काय बोललो की तू काय एवढी रोमॅन्टिक होते?
तुमचं आपलं काहीतरीच.
अरे एक नंबरचा काम चुकार आहे प्रधान.
ओ महाराज, मी काय केलं तुम्हाला? हा हा?
काय केलं? अरे तो अमेरिकेचा राजा मला भेटायला काय येतोय? काय येतोय?
का बरं येत असेल? कशाला येत? कशाला कशाला? अरे हा, मीच नाही का त्यांना बोलवलं इकडं दोघांना मध्ये आपल्या दोघांचे रील शूट करायला.
अरे तुम्ही त्याला इथे रील शूट करायला बोलवलंय.
काय सांगू तुम्हाला, ते दोघं आले मस्त.
तुम्ही इथे रील शूट करायला बोलवलं त्याला.
ओ महाराज, आम्ही काय रील्स बिल शूट करायला बोलत नाही त्यांना.
हा?
काय पण आपलं या महाराजांना रील्स शिवाय काय सुचतं का नाही? फक्त रील्सच रील्सच का म्हणता तुम्ही? हा,
ती खोटं बोलताय तुम्ही. अहो असं फसवू नका.
ते आपल्याकडे एक मोठी इन्स्टिट्यूट काढायला येणार आहेत,
इन्स्टिट्यूट? कसले institute?
Ton ton institute.
Ton ton institute. अरे काय शिकवणार आहे त्या इन्स्टिट्यूट मध्ये?
अहो महाराज, त्या इन्स्टिट्यूट मध्ये आपल्या टॅलेंटला कसे पैलू पाडायचे ना ते शिकवणार आहे.
तुला बरं काही ह्याच्यातलं खूप काही माहिती आहे का?
मला नाही, हे हे प्रधानजीच म्हणत होते.
या प्रधानाच्या तर. अरे तुम्ही दोघं काय गप्पा मारताय माझ्याविषयी?
तुमच्याविषयी,
म्हणजे
हा,
तुमच्या राज्याच्या कारभाराविषयी गप्पा मारता आम्ही.
राज्याच्या कारभाराविषयी.
हो महाराज, ते खोटं बोलतायत, तुमच्याच विषयी बोलतायत ते.
शिपाया, शिपायाने भर सभेत तोंड उघडू नये.
का नाही? मी ऐकलं तुम्ही काय बोलताय.
असं कसं ऐकू शकतोस तू?
का नाही ऐकायचं मी?
नाही ऐकायचं बस.
हे बघा.
अरे भांडू नका, भांडू नका तुम्ही.
अहो शांत बसा तुम्ही सगळे. मला अमेरिकेच्या महाराजांचा फोन येतोय. टन टन टुन टन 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 टुन टन. हा तर मग टन टन टुना
अरे काय म्हणाले ते?
टन टन टुना.
मिनिंग मिनिंग म्हणजे काय?
अहो ते महाराज ओला बुक करून आपल्या दरबाराच्या गेटवर एंट्री करतायत.
हा? हा? अरे आता सांगतो
त्यांना घ्यायला जा तुम्ही.
शिपाई,
हो, बोला महाराज.
त्यांना ओटीपी देऊन आतमध्ये घेऊन ये.
आत्ता आलो महाराज.
अरे तुम्ही दोघं माझ्या विरुद्ध काही कट नाही रचता ना? मला तुमचे इशारे कळतात बरं का?
हे हे गुरुजी, एकशे चाळीस लाईक, सत्तर कमेंट,
अरे एवढे जास्त लाईक,
तेवढे फॉलोअर्स आहेत.
किती आहे त्यांचे followers?
Ninety two point five million. Priyanka चोपडापेक्षा पण जास्त.
अरे हा खूप मोठा माणूस दिसतोय. हा? हा? नमस्कार नमस्कार नमस्कार. फॉलोअर्सनी गरीब असणाऱ्या या राज्याच्या देशात आपलं स्वागत आहे. कसं येणं केलं? काय घेणार तुम्ही? चहा, कॉफी की कोल्ड्रिंक? शिपाय, ला गरमागरम चहा घेऊन ये.
बोलो. हॅलो महाराज, चहा घेऊन या.
चहा आणा ना.
ए चहा रे.
हं?
हो महाराज, ते काय आपल्याकडे चहा प्यायला आले असतील का?
हं?
काय पण आपले
अरे त्यांना अमेरिकेत चहा प्यायला भेटत नसेल.
अहो महाराज, मी नंतर करेन त्यांना माझ्या हातचा गरमागरम चहा.
हं? ही करेल. तू आतापर्यंत मला कधी तुझ्या हातचा चहा प्यायला घातला नाही आणि आता यांना तुझ्या हातचा चहा प्यायला घालणार होय?
टन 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 टारा येणार का तू नऊशे बारा.
अरे, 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 थांबा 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 महाराज, थांबा थांबा थांबा. काय नाव सांगितलं तुमचं?
टन टन
अ?
टन टन
अरे ही माणसं आहे का तांब्याची भांडी? टनटन टुनटुन. नाव कसं असावं? माझ्यासारखं बहादूर सिंग.
टन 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 टन.
अरे काय वाजवलं यांनी हे?
घंटा.
घंटा.
अ, महाराज, अहो हे तुम्हाला घंटा काय करू नये म्हणून असं बोलतायत.
शिपाया.
शिपाया नाही, पियार. शांत बसतो.
अहो टनटन महाराज, तुमचा प्रस्ताव आमच्या महाराजांना सांगता का?
हम्म. महाराज,
हा,
आमच्या अमेरिका राज्यामध्ये अनेक तरुण सोशल मीडियावर काम करून मिलिनियर्स झाले आहेत. तर आमचा असा प्रस्ताव आहे की आम्ही पण तुमच्या राज्यात टन टन डायमंड पाडिया इन्स्टिट्यूट खोलणार आहोत.
अरे काय नाव सांगितलं तुमच्या राज्याचं?
हम्म.
मी पिंपरी चिंचवड.
हं?
हम्म.
पिंपरी चिंचवड.
अरे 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 अरे
म्हणजे म्हणजे Jain social group diamond Pimpri Chinchwad.
हं?
इथे येणाऱ्या प्रत्येकाला पैलू पाडून मिळतील.
आणि तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, हा ग्रुप आधीपासूनच नंबर वनचा आहे, आहे की नाही?
आहे. यांना आपल्या राज्यात मोठी इन्स्टिट्यूट काढायचे, काय घेऊन बसला तुम्ही बाकीचे?
अरे एवढा वेळ नुसते ते टन टन टुन टुन करत होते, आता कुठे बोलायला लागले. बोलू दे त्यांना.
हम्म बोला महाराज बोला, आम्ही तुमच्या बरोबर बोलण्यासाठीच आलो आहोत. आम्हाला तुमच्या इथे जी इन्स्टिट्यूट काढायची आहे, आम्ही प्रधानांना घेऊन पुढचे प्रोग्राम ठरवू.
प्रोग्राम? प्रोग्राम कसले प्रोग्राम?
आम्ही इथलच्या रील स्टार्सला भेटणार आहोत आणि त्यांना आमची कला दाखवणार आहोत.
कला?
हो,
कसली कला? आणि महाराणी तुम्ही काय करता?
मी मी सूर पकडते.
हा, अहो, सूर म्हणजे तुम्हाला काय ससे वाटले? असा फसा टाकला, असा सूर पकडला.
अहो महाराज, त्या गाणं गातात.
त्या गीत गातात होय.
हो, मी गीता.
हं? अरे तुम्ही अमेरिकेच्या राणी ना? तुमचं नाव गीता बरं कसं?
अहो महाराज, मला वाटते ते इथलेच आहेत.
गाव कोणतं आहे तुमचं?
पिंपरी चिंचवड,
चिंचवड, पिंपळे सौदागर.
पिंपळे सौदागर.
अरे बघितलं का, वेगळं आहे गाव त्यांचं.
अहो महाराज, आधी आपल्या राज्याचं नाव पिंपरी चिंचवडच होतं.
हं.
तुमच्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये पिंपरी चिंचवड हे पूर्ण बसत नाही म्हणून त्याचं तुम्ही पिंपळ केलं. अहो ते इथलेच आहेत.
ओ महाराज, तुम्ही त्या शिपायाचं काय ऐकताय? महाराजांशी बोला, महाराजांशी.
प्रधानजी, आम्ही चार नवीन रील्स बनवलेले आहेत, तर चला आपण त्या रील्स शूट करूया.
आम्ही दोघे आणि तुम्ही दोघे. Let's start the music.
I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे.
आफत मेरे गले पड़ी, डिमांड बड़ी बड़ी, पी जाती है खड़ी खड़ी, क्यों मांगे छोरी लाल परी.
लावा म्युझिक.
One thing I'm for sure, बड़ी दारू की मुझे तोड़ चढ़ी, पी जाऊंगी खड़ी खड़ी, मंगवा दो कोई मुझे लाल परी.
अरे, हे रील मध्ये घेतच नाहीये मला.
परी लाल परी लाल परी लाल परी लाल परी, मंगवा दो मुझको लाल परी.
आणि
ते तुम्हाला येणं बनवण्यासाठी.
आणि फॉलोअर्स?
One thing I'm for sure, बड़ी दारू की मुझे तोड़ चढ़ी, पी जाऊंगी खड़ी खड़ी, मंगवा दो कोई मुझे लाल परी.
तुम्ही फॉलोअर्स वाढवण्यासाठी ना वेगळं काही करायला जाऊ नका. तुमचे प्रधानजी आणि महाराणी या राज्याचा काहीच विचार करत नाहीये. महाराज, निदान तुम्ही तरी करा.
अरे शिपाया, तू माझे डोळे उघडले. हे बंद कर ते म्युझिक.
काय झालं महाराज?
माझे डोळे उघडले. महाराणी, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही दरबाराच्या गार्डन मध्ये जाऊन तिकडे रील शूट करा, तुम्हाला लोकेशन वेगळं भेटेल.
अय्या, तुम्ही किती हुशार आहात ना महाराज. चला, आपण तिकडे जाऊन डान्स करू, आपल्याला पण नवीन लोकेशन मिळेल.
अख्खी टीम गेली. मस्त.
आता कसं शांत वाटतंय. शिपाया, माझे सोशल मीडियाचे सर्व अकाउंट बंद करून टाक.
हा, बोला. काय बोलताय महाराज?
हो, मोबाईलचा वापर कमी आणि फक्त कामावर लक्ष.
राज बहादूर महाराजांचा विजय असो, विजय असो.
One thing I'm for sure, बड़ी दारू की मुझे तोड़ चढ़ी, पी जाऊंगी खड़ी खड़ी, मंगवा दो कोई मुझे लाल परी, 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 मंगवा दो मुझको लाल परी, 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 मंगवा दो मुझको लाल परी.
कसं वाटलं?
झकास.
तर या स्किट मधल्या सगळ्या कलाकारांचं मी तुम्हाला ओळख करून देतो. त्यासाठी सर्व कलाकारांना स्टेजवरती आमंत्रित करतो, प्लीज. महाराजांच्या भूमिकेत सागर बाटिया, मागच्या ज- मागच्या जन्मात शिपाई, या जन्मात सिद्धार्थ असा कृतार्थ शहा, प्रधान अजित नहार, महाराणी अल्पना कटारिया,
One thing I'm for sure, बड़ी दारू की मुझे तोड़ चढ़ी, पी जाऊंगी खड़ी खड़ी, मंगवा
असे विशेष वेशभूषा करणारे पंकज गुगळे
टन टनाटन.
परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, मंगवा दो मुझको लाल परी.
आणि आपल्या गावाचं नाव पिंपरी चिंचवड अमेरिकेचे असून असताना सांगणारे Geeta Gugale. Thank you so much.